सर्वांना आज गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे आपला नाही योजनेवर नाही, आजचा व्हिडिओ कुठल्याही योजनेवर नाही. आजचा व्हिडिओ आहे, आज बघा 7 तारीख आहे आणि आज गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर मी तुम्हाला माझ्या घरचे गणपती बाप्पा दाखवणार आहे. तर थोडक्यात माहिती देते मी आजवर आपल्या बाप्पाची की आमच्या घरी जे गणपती बाप्पा बसतात, जे विराजमान होतात दरवर्षी, ते नवसाचे आहेत. मी एक नवस बोलला होता दगडूशेठ, म्हणजे दगडूशेठ गणपती जे आहेत पुण्यातले, त्या दगडूशेठ गणपती बाप्पाला मी एक नवस बोलले होते आणि माझा नवस तो पूर्ण झाला म्हणून मी बसवायला सुरुवात केली. त्याचबरोबर मी गणपती बाप्पाशी म्हणजेच दगडूशेठ गणपती जे आहेत त्यांच्या शेठ गणपतीला मी माझे मोठे भाऊ मानलेले आहेत. कारण का प्रत्येकाला असं वाटतं ना की आपल्याला पण एक मोठा भाऊ असावा. जर मोठा भाऊ नसेल तर मग मला मोठा भाऊ नाही, घरात मीच मोठी आहे, त्याच्यामुळं मी गणपती बाप्पाला माझा भाऊ मानते. आणि जेव्हा पण दरवर्षी जेव्हा गणपती बाप्पा घरी येतात ना, मी त्यांना राखी सुद्धा बांधते. ऍक्च्युली रक्षाबंधनच्या दिवशी जी माझ्या घरामध्ये छोटी मूर्ती आहे गणपतीची, त्या गणपती बाप्पाला मी राखी बांधते रक्षाबंधनला. आणि नंतर जेव्हा हे बाप्पा येतात गणेश चतुर्थीच्या दिवशी, त्या दिवशी मी त्यांची राखी काढून या गणपती बाप्पाला बांधते. तर कसं हे आज जवळजवळ 15 वर्षापासून मी हे करत आहे, म्हणजे आज 15 वर्ष झालं मी गणपती बाप्पाला भाऊ मानते आणि त्याप्रमाणे त्यांना मी राखी वगैरे सर्व बांधत असते. मी 11 दिवस त्यांना सोडून घराच्या बाहेर कुठंच जात नाही. जरी गेले काही काम असेल जवळपास तरच, नाहीतर मी असं कुठंच जात नाही घराच्या बाहेर दार लावून. कारण का असं म्हणजे ते आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले असतात आणि त्यांना एकट्याला ठेवून आपण बाहेर कसं जायचं असं थोडक्यात आहे ना. कारण मी थोडंसं अध्यात्मात असल्यामुळं मी देवधर्म जास्त करते आणि मी देवाला मानते पण, आणि मला अनुभव सुद्धा आहेत, म्हणजे सर्वांचेच मला अनुभव पण आहेत. जसं गणपती बाप्पाचा पण माझ्या डोक्यावर हात आहे, जसं मी म्हणले की मी त्यांना भाऊ मानते. कारण कसं होतं ना बघा, माझ्या आयुष्यामध्ये मी जसं सांगितलंय, माझी संघर्ष गाथा ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, नक्कीच तुम्ही पाहू शकता. तर माझ्या आयुष्यामध्ये एकेकाळी ना माणूस हा व्यक्तीच कोणी नव्हता, म्हणजे कोणीच नव्हते माझ्या आयुष्यामध्ये, फक्त माझी 3 मुलं आणि मीच होते. तर मग मी काय केलं, देवांबरोबर माझी सगळी नाती जोडून टाकली. म्हणजे जे पण देव आहेत ना, तर बोलायचं कुणाला ना हा प्रश्न म्हणजे निर्माण झाला. आणि मला समजलं की माणसापेक्षा आहे ना देवाशी आपण चांगलं जर नातं जोडलं तर आपल्याला दुःखच राहत नाही आपल्या आयुष्यामध्ये, असं मला वाटलं. आणि मी तेव्हापासून मग गणपती बाप्पाला भाऊ मानलेला आहे माझा मोठा. तसंच माझा तो गणपती बाप्पा हा माझा भाऊ आहे मोठा. त्याचप्रमाणे मी त्यांच्याशी बोलत असते, त्यांच्याबरोबर व्यवहार माझा तसंच असतो. जेव्हा असं पण असतातच म्हणा, आपण जेव्हा बोलतो तेव्हा पण घरी आल्यावर पण मी गणपती बाप्पाला माझ्या भावाप्रमाणेच बोलत असते. जसं आपण आपल्या भावाला बोलतो ना, मोठ्या भावाला वगैरे, तसंच मी गणपती बाप्पाला बोलते. तर तुम्हाला आपल्या घरचे गणपती बाप्पा पण दाखवणारच आहे मी आता. आणि आपल्याकडे गौरी सुद्धा असतात. तर आता 2-3 दिवस तर गौरीमध्ये खूप वेळ जाणार आहे आणि खूप म्हणजे इतकं श्वास घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही, कारण 2च दिवस गौरी असतात, सर्वांनाच माहिती आहे.
2च दिवस आपल्याकडे गौरी येतात, पण इतकं धावपळ होते ना, असं पायाला भिंगरी बांधल्यासारखं फिरावं लागतं, हे करते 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 कर. त्यामुळं अख्खे 2-3 दिवस इतकं ना म्हणजे काय पाणी प्यायला सुद्धा वेळ मिळत नाही इतकं गौरीमध्ये. आणि चांगलं वाटतं हे करताना, मला खूप आवड आहे, त्यामुळं कसं ना मी आनंदाने करते, मला कधी आळस वगैरे येत नाही अशा गोष्टी करायचा, कारण मला खूप पूजापाठ करायची खूप सवय आहे. त्यामुळं कसं ना, आणि मी कर्मांना मानणारी व्यक्ती आहे, माझा विश्वास आहे ना फक्त कर्मावर आहे. जसे कर्म मिळाल तसे फळ आपल्याला मिळणार आहेत हे नक्कीच मला माहिती आहे. आणि आपण जे कर्म करतो ना मग ते चांगले करा किंवा वाईट करा, मी जरी चांगले वाईट कर्म केले असतील तर चांगल्याचंही फळ मला मिळणार आहे, वाईटचंही मला मिळणार आहे. त्यामुळे मी पूर्ण माझं कर्मांवर खूप माझा विश्वास आहे, मी कर्माला मानणारी व्यक्ती आहे. त्यामुळं कसं मी जास्त कोणाच्या नादाला पण लागत नाही त्याच्यामुळं, आणि कोणाला बोलायला पण जात नाही. आपण भलं आपलं काम भलं असं माझं काम असतंय. तर तुमच्या घरी सुद्धा गणपती बाप्पा विराजमान झाले असतील. कोण कोण गणपती, कोणाकोणाच्या घरी गणपती बाप्पा आहेत, कोणाच्या घरी गौरी आहेत, नक्कीच आपल्या चॅनलवरती या व्हिडिओवर कमेंट करून सांगा. आणि जवळपास जर पुण्यामध्ये कोण जवळपास असेल तर नक्कीच तुम्ही माझ्या घरी हळदी कुंकाला गौरीमध्ये येऊ शकता अगदी बिंदास. तर नक्कीच आपल्या चॅनलवरती कमेंट करा, आपल्याला समजेल की पुण्यामध्ये किती महिला आहेत आणि जवळपास किती आहेत. मी सिंहगड रोडला राहते, तर त्यामुळे तुम्ही या बाजूला जर असाल कुठे जवळपास तर नक्कीच आपल्या घरी हळदी कुंकाला येऊ शकता. या संदर्भामध्ये थोडक्यात आपला आजचा व्हिडिओ होता. तर आता पाहूया आपले गणपती बाप्पा कसे आहेत. माझा भाऊ पण आहे आणि नवसाचे गणपती बाप्पा आहेत आपले ते. त्यामुळं कसं ना म्हणजे खूप अगदी मी जे रीतभात म्हणतो ना आपण ते सर्व पूर्ण मांडून सगळं करून मी त्यांचं विधिवत पूजन करते. मला पूजेला 2 तास लागतात गणपती बाप्पाच्या, आणि मी स्वतः पूजा करते, कारण का मी अध्यात्मात आहे, त्यामुळे मला ब्राह्मण वगैरे मी कुणाला बोलवत नाही. मी स्वतःच विधिवत पूजा करते सर्व गणपती बाप्पाची. मला 2 तास लागले आज गणपती बाप्पाची पूजा करायला. दरवर्षी दगडूशेठच बसवते बरं का, मी दुसरा कुठलाही गणपती आणत नाही, कुठलाच नाही. दरवर्षी आपल्याकडे दगडूशेठच असतात, कारण का माहिती आहे का, मी जसं बोलले की बाबा नवसाचे आहेत तर मग मी त्यांनाच बसवते दरवर्षी, दुसरा कुठलाच गणपती आणत नाही. आपण मूर्त्या वेगळ्या वेगळ्याच आणतो, पण दगडूशेठ मूर्तीच आणतो आपण दरवेळेस. आणि त्याची विधिवत सर्व पूजा वगैरे करून 11 दिवस आपल्याकडे स्थापना असते गणपती बाप्पाची, आणि खूप चांगलं वातावरण असतं. आणि बघा ना, घरातच नाही तर तुमचा परिसर सगळा अख्खा परिसर आणि सगळीकडे तुम्हाला पॉझिटिव्ह ऊर्जा भेटते. तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक जर पाहिलं ना तुमच्या लक्षात येईल की सगळीकडे पॉझिटिव्ह एनर्जी पसरलेली असते या दिवसामध्ये. तुम्हाला कुठं तसं निगेटिव्हिटी फील होत नाही अजिबात, सगळीकडे पॉझिटिव्ह म्हणजे अगदी खूप प्रसन्न वातावरण असतं थोडक्यात सांगायचं तर. तर अशा प्रकारे चला आपण बघूया आपल्या गणपती बाप्पाला कसे आहेत आपले बाप्पा, आणि तुम्हाला नक्कीच आवडतील आपले बाप्पा. तुमचा जो काही नवस असेल ते सुद्धा तुम्ही बोलू शकता आपल्या बाप्पाला, तुमचा नवस सुद्धा नक्की पूर्ण होईल. तर चला बघूया,
पाहूया आपले गणपती बाप्पा. तर इथं आहेत आपले गणपती बाप्पा, हे बघा. <laughs> तर हे आहेत आपले गणपती बाप्पा आणि हे आपले बाप्पा नवसाचे आहेत. तुमचा जो काही नवस असेल तो सुद्धा तुम्ही आपल्या बाप्पाला मागू शकता, बोलू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते मागू शकता. नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे, एकदम सुंदर आणि मनाला प्रसन्न वाटेल अशी आपल्या घरातली ही गणपती बाप्पाची मूर्ती आपण आणलेली आहे. आणि असं वाटतंय ना साक्षात बाप्पा बसलेले आहे तिथं साक्षात. तर हे आपलं डेकोरेशन आपण असं केलेलं आहे. गौरींच्या हिशोबानेच आपण डेकोरेशन दरवेळेस करत असतो. तर हे असं आपण डेकोरेशन केलेलं आहे या ठिकाणी. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल आपलं डेकोरेशन आणि आपले बाप्पासुद्धा आवडले असणार आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं डेकोरेशन आणि आपले बाप्पा जे नवसाचे आहेत आपले बाप्पा, जे पण लोक तुम्हाला आत्ता प्रार्थना करतील आणि तुम्हाला जे काही मागतील त्या सर्वांच्या इच्छा तुम्ही पूर्ण करा. कुणाच्याच आयुष्यामध्ये दुःख नको, सर्वांना आशीर्वाद द्या तुम्ही. तर हे आपली अशी मूर्ती आहे आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत हेच आपण प्रार्थना करूया आता बाप्पांना, बाप्पांच्या चरणी. तर हे आहेत आपले बाप्पा, गणपती बाप्पा. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल अजून. नक्कीच तुम्हाला आपले बाप्पा आवडले असतील.
तर नक्कीच तुम्हाला आपले बाप्पा आवडले असणार आहेत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व इच्छा पूर्ण करो गणपती बाप्पा, हीच माझी गणपती बाप्पांना आज प्रार्थना आहे. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना आज गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा, काळजी करू नका, सर्व व्यवस्थित होईल.